नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे. बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर. पुढं आपण माल बघूया.
26, 26, 26, 71, 26.
या ठिकाणी 55 गोण्याची बीट चालू आहे.
26, 71, 26, 26.
बघू शकता माल कसा आहे तर.
26, 26, 71, 26, 26, 26.
7126 चालू आहे.
26, 26.
7126. 2 दिवस मोठा बंद होता.
26, 71, 26.
एक रविवार व एक 14 एप्रिलमुळे.
71, 26, 26, 26, 26, 26, 26, 71, 26, 26, 26, 71, 26, 26, 26, 71, 26, 26, 26, 26, 71, 26, 26, 1, 26, 2, 71, 26, गुड्डू सेठ, 71, 26, 26, 2, 26, 26, 26, 26.
या ठिकाणी ही जी तूर आहे 7126 झाली आहे, पण दिलेली नाही, अनसोड झालेली आहे ती. पुढं शेतकऱ्याचे विचार घेऊन हिला द्यायची आहे. या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे. सुपर माल एकदम.
92, 72, 92, 93, 73,
बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर.
7300, 7301, 3, 4, 5, 11, 12, 15, 15, 15, 7315, 7315, 7315, 7315,
या ठिकाणी पांढरी तूर आहे.
दिल्ली थोडी दूर है, दिल्ली थोडी दूर है, माल अच्छा है.
7315, 15, 15, राजू, 15, 15, 15, 15, 7315, 15, 15.
7315. ही जी तूर आहे हिला 7315 बाजार लागला आहे. बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर.
लाल तूर है, लाल तूर.
ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे.
50, 50, 50, 50, 60 60 60 60 7360 60 रुपया, 60 रुपया, 60.
7360 चालू आहे.
हा नाही ते दादा एक मिनिट
माल पाहू दे इकडं, एकदम सुपर माल आहे.
ते नाही. हा 60 60 60 60 60 60 60 60.
7360 चालू आहे.
हा देऊन टाकतो. 60 60 60 7360 60 60
मला नाही चालत.
या ठिकाणी 41 गोण्याची बीट चालू आहे.
60 60 60 60 रुपया, 60 60 एक, 60 दो.
ए माझे थोडी आहे.
पाटणी बोल 60 60 60 60 60 61 62 62 62 62 दादा 63 64 64 64 64 64 64 64 73 64 64.
ए मी सोडून देईन बरं का नंतर अर्धे कट्टे.
आओ आओ, काही हरकत नाही.
हा हिरवा निघाल ते पूर्ण.
64 64 64 73 64 64 1 64 2 हा 65 66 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 1 66 2 67 68 68 68 68 68 68.
चल जाऊ क्या? ए ऐसा भी है क्या इसमें? पूरा हरा घर. ये नहीं बोल रहा ये बोल रहा, बोलो बोल के चलो बोल रहा है ये चलो बोल रहा है ये बोल रहा है.
ए बेटी तिकडे पाहिजे यार, ते बोलू राहिले तू नाही म्हणून 67 67
डर रहा नहीं यार वो भाजी, डर का नहीं यार वो, तुम ऐसा क्या
67 1 67 2 8 67 देणे का रे?
ऐसे वाले चालती यार अपने
हा 3 बार आशीष भाऊ.
मजाक कर रहा हूँ.
माझे उसकी असलियत नहीं होता.
67.
ही जी तूर आहे हिला 7367 बाजार भाव लागला आहे.
भागवत
बघू शकता माल कसा आहे, एकदम सुपर माल होता.
यार, तुम्हाला बोलला.
सध्या जो पांढऱ्या तुरीला चालू दर आहे जालना बाजार समितीला कमीत कमी आहे 6500, जास्तीत जास्त 7400. या व्हिडिओमध्ये इथं थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.